नमस्कार मैत्रिणींनो, मी पारू तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलीच असेल, ही कांदा पात आहे. 2 जुड्या घेतलेल्या आहे आणि खूप छान कवळीलच कांदा पात आहे. आणि आता हिवाळा सुरू असताना आता अशा पालेभाज्या भरपूर प्रमाणात भेटतात, तर आम्हाला सगळ्यांना खूप आवडते ही. तर मी चांगली बारीक चिरून आणि बघा पाण्यात ठेवलेली आहे. आणि एक टमॅटो आणि 2 कांदे आणि एक लसूण, म्हणजे 7-8 लसूणच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. आणि एकदम सोपी पद्धत आहे आणि ही डाळीमध्ये आपण करणार आहोत. आणि कवळी पात म्हटल्यावरती खूप छान लागते, ती धोड झालेली राहते, ती इतकी पटकन शिजत पण नाही आणि ती अशी दाताखाली येते. ही अशी एकदम छान अशी डाळीमध्ये गळून जाते आणि याची चव पण खूप छान येते, खूप छान चव येते. आणि कुकरमध्ये आपण पटकन 2 शिट्ट्या घ्यायच्या आहे, लगेच होते, कारण की मी डाळ भिजायला नाही टाकलेली होती म्हणून तर कुकरलाच लावणार आहे. तर तेल गरम झालेलं आहे आणि 1 चमचा मी मोहरी टाकलेली आहे. आणि आता जिरं जिरं मोहरी चांगली तडतडू देऊया. नंतर असं आपल्याला हे लसूण टाकलेलं आहे. लसूण बघा किती छान असं खवळलेलं आहे. आणि एक टमॅटो आणि एक कांदा, हे दोनच आपल्याला जिन्नस टाकायचे आहे. कांदा छान असा सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर टमॅटो पण चांगलं छान असं गळू द्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी मी टमाटा चांगला गळण्याकरता मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्याने टमाटा छान पटकन नरम होतो आणि मस्तही छान आपली आजची रेसिपी कांदा पात. कोणी कोणी डाळ भिजवून करतं, मी पण करत असते, पण मी डाळ भिजायला नाही टाकलेली होती, पण म्हटलं म्हणून 2 शिट्ट्या दिल्या की डाळ पण चांगली मऊसूत गाळ होते. आणि एक बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. आता मस्त लाल झालेला आहे, दिसतोय कांदा छान असं सोनेरी रंग आलेला आहे. तर आपण आता त्यामध्ये सुके मसाले टाकूया. त्यासाठी 1.5 चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे आणि 1 चमचा हळदी पावडर आहे. हा किचन किंग मसाला आणि सांबार मसाला आहे. हे दोन्ही मसाले टाकले की आपल्या ह्या डाळ कांदा पातला खूप छान चव येते. तर बघा साईडला पण पडून गेली आहे थोडीशी टाकताना.
आणि किचन किंग मसाला आणि सांबार मसाला ह्या डाळीमध्ये टाकलं ना, अशी छान अशी वेगळी चव येते. आणि स्वच्छ धुवून बारीक कोथिंबीर पण चिरून मी टाकत आहे त्यामध्ये. आणि आता हलवून घेऊया. तर ही एक वाटी डाळ आहे मुंगाची, चांगली धुवून घेतलेली आहे मी तिला. आणि त्यामध्ये आता आपण टाकून देऊ. कांदा पात चांगली छान मस्त शिजलेली आहे. मला भिजून आवडते, पण आमच्या घरच्यांना मग ती डाळ थोडीशी कच्ची कच्ची वाटते, तर ते म्हणतात तो शिजवलीच नाही. मग त्याकरता अशी कुकरमध्ये लावलेली आहे. तर कलर तर बघा किती सुंदर सुरेख असा ग्रीन आणि येलो असं आलेला आहे आपल्या डाळीला. आणि ते दोन मसाले टाकले होते ना, त्याचं पण सुगंध खूप छान सुटलेला आहे. आणि त्यामध्ये मी एकच ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि आपल्याला झाकण लावून दोनच शिट्ट्या घ्यायच्या आहे. परत थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये. आणि चपातीसोबत आणि भाकरीसोबत खूप छान लागते कांदापात. मला तर फक्त भाकरीसोबतच आवडते, मला चपात्यासोबत आवडत नाही. तर तुम्ही पण पोळी किंवा चपातीसोबत किंवा भाकरीसोबत, भातासोबत छान लागते. तर दोन शिट्ट्या एक शिट्टी झालेली आहे, अजून एक शिट्टी होऊ द्या, कारण की पटकन मुगाची डाळ होऊन जाते. तर बघा, चेक करूया, झाली असेल आता आपली ही डाळ. डाळ कांदा पात बघा किती सुंदर झालेली आहे. आणि तिकडे माझ्या भाकरी पण करणं चालू आहे. खूप छान एकदम मऊसूत गळालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची कांदा पात आणि मुगाची डाळ मिक्स दोन्ही बघा किती सुंदर आणि किती छान झालेली आहे. सुगंध पण खूप छान आलेला आहे. तर चला भेटूया परत एका नव्या.